मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. याच धर्तीवर गेल्या अनेक दिवसांपासून मराठी भाषेचं संवर्धन व्हावं यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहे. नुकतेच राज्य सरकारने देखील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात मराठी भाषा अनिवार्य केली आहे. दिल्ली येथे होत असलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मराठी भाषेचा गजर होताना दिसत आहे. हे सर्व एकीकडे सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र मराठी माध्यमांच्या शाळांची संख्या झपाट्याने कमी होत चालली आहे. मुंबई पालिकेने नुकतेच Unified District Information System for Education या संस्थेकडे शाळेची माहिती संकलित करून दिली आहे. या माहितीत दिलेल्या आकडेवारीनुसार तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. मागच्या दशकभरातील मराठी माध्यमांच्या शाळांची दुर्दशा झालेली दिसून आली आहे. दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या वर्षात मुंबई महानगरपालिका मराठी माध्यमाच्या तीनशे अडुसष्ट शाळा चालवत होती. आता दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात या शाळांची संख्या दोनशे बासष्ट वर आलेली दिसत आहे. म्हणजेच तब्बल दहा वर्षात शंभर शाळा बंद पडल्यात. बंद पडत चाललेल्या मराठी शाळांचा आकडा एवढ्या मोठ्या प्रमाणात घसरत असल्यामुळे शिक्षक वर्ग आणि मराठी भाषेसाठी आग्रही असणाऱ्यांमध्ये मोठ्या चिंतेचं वातावरण आहे. विशेष म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिन आपण उत्साहाने साजरा करतो. अनेकांना मुंबईतील मराठी भाषेचा तसेच मराठी शाळेचा ऱ्हास होत असल्याची पुसटशी कल्पनाही नसेल. काही शिक्षकांच्या मतानुसार मराठी माध्यमांची शाळा टिकून ठेवण्यासाठी महापालिकेने काही पावले उचलण्याची आवश्यकता आहे, नाहीतर पालक इंग्रजी शाळांना प्राधान्य देतील. अनेक ठिकाणी आपण पाहतो की अमराठी शाळांमध्ये मराठी भाषा शिकविण्याचा आग्रह धरला जातो, त्यावर सक्तीने ती भाषा शिकवली जाते. मात्र हे सर्व करण्यापेक्षा सरकारने मराठी माध्यमाच्या शाळा आणखी कशा सुधारतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. एकीकडे राज्य सरकारने निम सरकारी शाळांमध्ये मराठी भाषेचा वापर सक्तीचा केला आहे. केंद्र सरकारने तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला आहे. हे सर्व होत असताना दुसरीकडे मराठी भाषा आणि मराठी शाळेंचा गंभीर प्रश्न सरकारसमोर आणि मराठी भाषिकांसमोर उभा राहिला आहे. मराठी शाळा बंद करणं कितपत योग्य आहे? सत्तावीस फेब्रुवारीला आपण सर्वजण मराठी भाषा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत. मात्र मराठी शाळा जर टिकल्या नाही तर मराठी भाषा कशी टिकेल हा गंभीर प्रश्न उभा राहतो.